मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठं शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच आहे की व्हिडिओ आज सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील अंशतः अनुदानित शाळांवरील बावन्न हजार दोनशे शहात्तर शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक ऑगस्टपासून टप्पा अनुदान हे मंजूर करण्यात आले आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार पटसंख्या व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे ग्राह्य धरली जाणार आहेत. पटसंख्या कमी झाल्यास पदे कमी करण्यात येणार असून ते अधिकार शिक्षण संचालकांना असणार आहेत. टप्पा अनुदान घेणाऱ्या शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक प्रणालीमध्ये नोंदवली जात असल्याची खात्री करावी. तीन महिन्यांचा डिजिटल रेकॉर्ड बंधनकारक ठरणार आहे. अट पूर्ण करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. पण अटींचे पालन न करणाऱ्या शाळांचे अनुदान रोखण्याचे अधिकार शिक्षण आयुक्तांना दिले आहेत. वीस टक्क्यांवरील दोन हजार एकोणऐंशी शाळा, चार हजार एकशे त्र्याऐंशी तुकड्यांवरील पंधरा हजार आठशे एकोणसाठ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी तीनशे चार कोटींचे अनुदान, चाळीस टक्क्यांवरील सतराशे एक्क्याऐंशी शाळा व दोन हजार पाचशे एकसष्ट तुकड्यांवरील तेरा हजार नऊशे एकोणसाठ शिक्षकेतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी दोनशे शहात्तर कोटी बावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर. तसंच साठ टक्के अनुदानावरील एक हजार आठशे चौऱ्याण्णव शाळा व दोन हजार एकशे ब्याण्णव तुकड्यांवरील एकोणीस हजार सातशे चौवेचाळीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला. तसंच वीस टक्के अनुदानावरील दोनशे दोन प्राथमिक शाळा, एक हजार पाचशे एकोणपन्नास तुकड्यांवरील दोन हजार सातशे अठ्ठावीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, दोनशे बहात्तर माध्यमिक शाळा व अकराशे चार तुकड्यांवरील पाच हजार दोनशे चोपन्न शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि एक हजार सहाशे पाच कनिष्ठ महाविद्यालय व पंधराशे तीस तुकड्यांवरील सात हजार आठशे सत्याऐंशी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव वीस टक्के म्हणजेच तीनशे चार कोटी रुपयाचं अनुदान हे मिळणार आहे. त्यानंतर आहे चाळीस टक्के अनुदानावरील दोनशे बारा प्राथमिक शाळा व सातशे अडतीस तुकड्यांवरील दोन हजार अडतीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, दोनशे चोवीस माध्यमिक शाळा व तीनशे दहा तुकड्यांवरील दोन हजार आठशे सहासष्ट आणि एक हजार चारशे पस्तीस कनिष्ठ महाविद्यालय व पंधराशे तुकड्यांवरील नऊ हजार पंचावन्न शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी देखील वीस टक्के वाढीव अनुदान हे मिळणार आहे. त्यासाठी दोनशे शहात्तर कोटी बावन्न लाखांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. साठ टक्के अनुदानावरील चारशे सहा प्राथमिक शाळा व बाराशे सव्वीस तुकड्यांवरील तीन हजार आठशे छत्तीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, चौदाशे अठ्ठ्याऐंशी माध्यमिक शाळा व नऊशे सहासष्ट तुकड्यांवरील पंधरा हजार नऊशे आठ शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावन्न लाखांचा निधी मंजूर करण्यात आला. नव्याने वीस टक्के अनुदान पात्र ठरलेल्या एक्क्याऐंशी प्राथमिक शाळा व पाचशे पाच तुकड्यांवरील आठशे नव्वद शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, एक्क्याऐंशी माध्यमिक शाळा व एकशे पंधरा तुकड्यांवरील एक हजार त्र्याऐंशी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि एकोणसत्तर कनिष्ठ महाविद्यालये आणि पंच्याहत्तर तुकड्यांवरील सातशे एक्केचाळीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी देखील अठ्ठेचाळीस कोटी बत्तीस लाखांचा निधी हे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.